आता कोणत्याही पोलिसांची गुंडागिरी चालणार नाही. होय मित्रांनो, खरंच आता जर कोणतेही पोलीस तुमच्याशी निर्दोष असताना तुमच्यावर ओरडले किंवा तुम्हाला मारहाण जर केलीत तर आता नवीन कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. पण तो गुन्हा पोलीस ठाण्यात न दाखल होता दुसरीकडे दाखल होणार आहे. पण तो कुठे मी व्हिडिओमध्ये नंतरच सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत आणि लक्ष देऊन बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता कायद्याचा विशेष कलम 198 नुसार कोणतेही पोलीस जर तुम्ही निर्दोष असताना तुमच्याशी गैरवर्तन केले तर त्यांना एका वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. आणि तुम्ही पुरावा म्हणून मोबाईल ऑडिओ म्हणजेच तुमचे बोलणे किंवा वाद जर तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला तरी देखील तुम्ही त्या रेकॉर्डला पुरावा म्हणून वापरू शकता किंवा व्हिडिओ देखील चालणार आहे. म्हणजेच आता तुम्ही ऑडिओ किंवा व्हिडिओ रेकॉर्ड केला तरी देखील तुमच्यासोबत गैरवर्तन करणाऱ्या पोलिसांना कलम 198 नुसार तुम्ही चांगला धडा शिकवू शकता. पण तुम्ही गुन्हा कुठे दाखल करू शकता? पोलीस स्टेशनमध्ये नाही तर मग कुठे? तर बघा, तुम्ही ऑनलाईन mahapolicegovernment.in या वेबसाईटवर गुन्हा दाखल करू शकता. तर ते आता कसं करायचं, जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, मी त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवेन.